ATV news, बातमी जनकल्याणाची.
मतदान करा हो मतदान करा, 100% मतदान करा. पंचायत समितीचे कर्मचारी डॉक्टर रवींद्र तेलगोटे यांनी वासुदेवच्या रूपात मागितले मतदानाचे दान. सध्या लोकसभा निवडणूक कार्यक्रम सुरू आहे, त्यासाठी जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी प्रशासनाने जोरदार जनजागृती चालवली आहे. उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ व तहसीलदार शारदा दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने विविध क्लृप्त्या लढवत मतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती केली आहे. स्वीप या मतदान जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत वसमत शहर व ग्रामीण भागात वासुदेव गीत व जात्यावरच्या ओव्यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. स्वीप पथकात पंचायत समितीचे डॉक्टर रवींद्र तेलगोटे, अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती पुरी यांच्यासह कर्मचारी, मदतनीस यांनी सहभाग घेतला आहे. डॉक्टर रवींद्र तेलगोटे यांनी साकारलेला वासुदेव मात्र मतदारांना चांगलाच भावला. दान पावलं रे बाबा, मतदान आलं, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या प्रहरी मतदानाला चला या गीताने मतदारांमध्ये जागृती केली. तसेच कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करून मतदानाचा टक्का वाढवण्याचे आवाहन केले. हुबेहूब वासुदेव अंगणात आल्याने मतदारांनी मतदानाचे दान करण्याचा निश्चय केला. त्याचबरोबर अंगणवाडी कार्यकर्त्यांनी जातावरच्या ओवीतून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन केले. सदरचा उपक्रम हा ज्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी कमी आहे अशा ठिकाणी जनजागृती केली जाणार आहे, असे डॉक्टर रवींद्र तेलगोटे यांनी सांगितले. प्रतिनिधी अनिता चव्हाण.
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी ATV न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Update.